नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. शिंदेंचा झालाय गेम. महापालिका निवडणुकीत भाजप आणि ठाकरेंची होणार युती. नेमकं काय प्लॅन तयार होतोय जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकाआधी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन असं थेट आव्हान उद्धव ठाकरे यांनी दिलं होतं. पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला सपशेल बॅकफूटवर गेली. महायुतीला तब्बल 230 जागा मिळाल्या. महायुतीच्या या मोठ्या विजयानंतर उद्धव ठाकरे यांनी आपल्या टीकेची धार कमी केल्याचं बोललं जात आहे. त्यांनी अलीकडेच Devendra fadnavisांची घरी जाऊन भेट घेतली आहे. ठाकरे फडणवीस यांच्या भेटीमुळे राज्यात नवीन राजकीय समीकरण बघायला मिळू शकतात अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. विधानसभेनंतर आता महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि ठाकरे गट एकत्र येऊ शकतात असं बोललं जातंय. याला कारण ठरले भाजपचे नेते आणि कॅबिनेट मंत्री गणेश नाईक व ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांच्या सभागृहात झालेली भेट. मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे खास विश्वासू नेते मानले जातात. नार्वेकर यांनी काल सभागृहातच गणेश नाईक यांची भेट घेतली. दोघांमध्ये तब्बल 1 तास चर्चा झाली. या भेटीमुळे महापालिका निवडणुकीत भाजप ठाकरे एकत्र येऊ शकतात याबाबत दोन्ही पक्षाकडून प्लॅन सुरू असल्याची चर्चा देखील सुरू झाली आहे. ठाकरे आणि भाजप एकत्र आल्यास महापालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाला डच्चू मिळू शकतो, राज्यात वेगळं समीकरण बघायला मिळू शकतं असं देखील बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? जर उद्धव ठाकरे आणि Devendra fadnavis यांनी जर युती केली तर नेमकं शिंदेंचं काय होणार? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.